टी कामगार संयुक्त कृती कुद समितीच्या वतीनं एस टी महामंडळामध्ये असणारे जे काही कामगार काम आहेत त्या कामगाराच्या वेतनाच्या अनुषंगाने धर्मी आंदोलन महाराष्ट्रभर सुरू आहे त्या निमित्तानं आज शेवगाव आगारामध्ये आज दुसरा दिवस आहे राज्यामध्येही आंदोलनाचा दुसरा दिवस आहे आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांच्या वतीनं आणि वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं कामगारांच्या ज्या काही न्याय मागण्या आहे त्या मागण्याला पाठिंबा या ठिकाणी आम्ही महाराष्ट्रभर देत आहोत अधिकृतपणे एस टी कामगार नेते दिलीपराव लबडे पाटील यांना आपण पत्र दिलेलं आहे कालपासून तुमच्या सोबत असणारे कॉम्रेड संजय नांगरे असतील किंवा आमच्या वंचितचे आणि आपण सर्वजण कामगार खरं म्हणजे वारंवार आपल्याला आंदोलन करावं लागतं त्यामुळं हे जे वार काही महायुतीचं सरकार आहे या युतीच्या सरकारचा आम्ही जाहीर धिक्कार करतो जसं मुंबईमध्ये लोकलला रक्त वाहिण्यास समजलं जातं दमण्या समजलं जातं अगदी त्याच पद्धतीनं महाराष्ट्रामध्ये हे जे काही एस टी चाल एस टी महामंडळ आहे आणि एस टी आहेत आणि कामगार आहेत ते देखील शरीरामध्ये जशा धमने असतात वाहिने असतात तेच काम आपण करत आहात अत्यंत कमी वेतनामध्ये अत्यंत प्रामाणिक खरं म्हणजे मेहनतीचं कष्टाचं हे काम असून देखील आपले प्रपंच छोटे छोटे आहेत आपण सर्वसामान्य गोरगरीब सामान्य कुटुंबातून आलेला आहात अनु सातत्यानं वेतनवाढ होण्यासाठी वर्षातून वर्ष दोनदा तीनदा आपल्याला आंदोलन करावं लागतं मागही आपण आंदोलन केलं होतं तुमच्या सगळ्याच आंदोलनामध्ये महाराष्ट्र स्तरावरती वंचित बहुजन आघाडी अगदी तुमच्या सोबत खांद्याला खांदा लावून असते आता सकाळीच आदरणीय बाळासाहेब आंबेडकर साहेबांबरोबर चर्चा झाली आणि आज एक तासाभरामध्ये अधिकृतपणे साहेबांच्या सहीचं पत्र <laughs> तुमच्या आंदोलनाला पाठिंबा देणारं पत्र निघणार देखील प्रचंड वंचित आहात सरकारला सत्तेवरती येण्यासाठी सरकार वेगवेगळ्या योजना आखतो म्हणजे वयोवृद्ध लोकांसाठी लोकांसाठी मोफत प्रवास योजना असेल महिलांसाठीची मोफत प्रवास योजना असेल अपंगासाठीची योजना आहे लहान लहान मुलं असतील किंवा शाळेतले मुलं असतील आम्ही दाखवण्याचं काम हे महामंडळ करतं आहे परंतु हे सरकार करतं आहे आणि हे सगळं महामंडळाच्या जीवावरती आहे म्हणजे महामंडळाच्या माध्यमातून एस टध्या लोकांना जर फुकट प्रवास दिला तर मतं आपल्याला पडतील परंतु एसट्या चालवणारे महामंडळ चालवणारे जे काही कर्मचारी आहेत त्यांच्या वेतनाकडे मात्र यांचं मोठ्या प्रमाणामध्ये दुर्लक्ष आहे आणि म्हणून तुम्ही शोषित आहात तुम्ही पीडित आहात बाकीच्यांना देखील ज्या पगा पद्धतीनं पगार आहेत वेतन आहेत तशा पद्धतीचे वेतन आणि पगार तुम्हाला मिळाले पाहिजे तुम्हालाही कुटुंब आहेत मुलं शिकत आहेत मुलींचे लग्न आहेत तुमचंही काही वेगळं स्वप्न असू शकतं एखादं छोटंसं सा घर असावं आणि जे जे काही सर्वसामान्य नोकरदार माणूस तुमच्या डोक्यामध्ये असतं ते तुमच्याही डोक्यामध्ये असतं परंतु सरकारचं तुमच्याकडे लक्ष नाही आहे